माझ्या भावानं घेतलेली नवीन गाडी माझ्या घरी पूजायसाठी आणली होती बघा. बहीण भावाचं नातं हे कसं असतं ना, अगदी घट्ट, खूप प्रेमळ. अगदी सांगायचं झालं तर ना, झाड आणि त्याचं मूळ म्हणजे काय, झाडाच्या मुळासारखं. झाड तोडलं ना त्याचं मूळ पुन्हा फुटतं बघा. त्या झाडाला फुटायला, उभं राहायला पुन्हा पुन्हा मदत करतं तसं. पूजा झाली, सगळ्यांचे फोटोशूट झालं, इनी इनींचं हातवारे करूनसुद्धा झा झालं. काय बोलत होत्या काय माहीत, सगळेच आनंदात होते. भाच्यानं पण सगळ्यांना पेढं दिलं. नंतर मग नारळ फोडून झालं. मग सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावावंच लागतं. मग आता वेळ आली स्वयंपाकाची. स्वयंपाक तर आयुष्यानं आणि श्रेयानं निम्मार्धा केला होता दोघींनी मिळून. मग मी पट पटकन गेले आणि भाकरी करायला पदर खोचून उभी राहिले. पण कसं होतं ना, बायका म्हटलं का नाही त्यांना कुठं जावं, थोडे का होईना मदत करावीच लागते. मग माझी वहिनी पण आली बघा मला मदतीला. जेवणं झाली, जायची वेळ पण झाली, साडेसहा किंवा सहा वाजले होते. परत हळदी कुंकू, हो आपली भारतीय संस्कृती ती. बाई म्हटलं काही नका करू द्या, पण हळदी कुंकू हे लावावंच लागतं. मग गप्पा चालूच होत्या. गप्पा मारत मारत सगळे गाडीकडे निघालं निघाले. मग काय, त्यांना पण खूप घाई होती. आणि माझ्या भावानं स्वतःच्या हिमतीवर कष्टावर घेतलेली गाडी बघून मला पण खूप म्हणजे खूपच आनंद होत होता. त्याच्या बायकोची पण साथ बरं का ह्याच्यात, आणि आमच्या आईबापूंची पण. याची बायको म्हणजे आमच्या मामाची मुलगी, स्वभावाने फार भारी बघा. व्हिडिओ बघितला तर म्हणेल माझं नाव घेतलंच नाही नंदनी, सगळ्यांचीच नावं घेतली. मग काय, टाटा बाय बाय केला आणि घरात आले. घरात बघितला तर एवढा पसारा. पसारा बघून तर आता तुम्हाला काय सांगू, सांगायचं तर काय आता सगळ्यांनाच माहिती असेल. पसारा बाहेरच्या जातीला हा काढावाच लागतो. फिशी पण लुडबुड करत होती. फिशी म्हणजे आमची मांजर. चला आता मग पसारा घेते आवरून. फिशी आहे माझी, मला पसारा आवरू लागायला आता.